मामाकडे गावाला आमच्या नवचंडीचं हवन होत आहे. हातकरी बघ, यांचे फोटो व्हिडिओ घेऊन ठेवते. ओ ये बघा, ये बघा. तू आहे का? ए शरद भाऊ. किशोर भाऊ, अ किशोर भाऊ, मिस लंडन रिटर्न.
हे दात पडलेत ना, काजू काजू. कशाला कुठे कशाला झाले? इकडून इकडून नाही, नाही.
ए तशू तशू, ए तशू का, ए तशवी का, ए टशू टशू, ए तशवी का, इथं रडकी रडकी एक नंबरची. रडकू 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 काला.
बसा इथे. अरे घसरगुंडी कशाला घेते? घसरगुंडी
तुला आता बघितलं. ऐ काय का बरी, तू बरी आहेस का?
हा आणतो आणतो. इथे नेतो, इथे इथे नेतो.
हे बघ, यांचे सेव्ह करून ठेवते व्हिडिओ.
रक्षोहणं बलगानं नवेमिदमहन्नं बलगमुद्गिरा निजं मे नित्यो जममात्यो निजगाने दमहन्नं बलगमुद्गिरा निजं मे समानो जमसमानो निजगाने दमहन्नं बलगमुद्गिरा निजं मे सबन्धुर्जमसबन्धुर्निजगाने दमहन्नं बलगमुद्गिरा निजं मे सजातु जमसजा.
धावते सर्व देवाला तिकडे. सर्व पापडा उड्या मारते पापडावर. पापड तू चिमणी झोप. काय झालं तुला?
हो, गुलाबजाम आहे बघ, आहे बघ, आहे बघ. गुलाबजाम.
मोठे आहे तू.
हस ना थोडं, हस ना.
ये. असं दात दाखवायची.
म्हणून दाखवेल दात, म्हणून दाखव.
ए, तुझी आई बोलते कालिका माता बसले.
ऐ, पडली. ए, आनंदचा वाटतं, ह्याचा वाटतं, भावेशचा वाटतं. ओय भावेश, काय रे? अक्का तोंड अक्का बापा पकडच.
दक्षिणा टाकणार बोलतो, दक्षिणा.
पोताला बाप्पा सेम.
सुची, तुझा मुलगा कुठे गेला? आई आपल्या घरी आहे.
म्हणे.
आई, भव्याला बोलवा ना, भव्याला. कुठे आहे? तुझ्या मुलाला मी घेऊन आली.
चम्मा.
प्रणव आहे. बाबू, लवकर ये. बाबू, लवकर ये.
हा, झोप ना आधी.
काल.
इधर.
कुमार कुमार बोलते ना.
नाही पापड नाही. बस बस बस. अरे जेवणार ना ती, गरम झालं तिला. अरे ते तुम्ही हे काय का दीपिका? हा? ते लहानपणी मिरची खातात का तुम्ही? मिरची दिली तिला. काय मिरची द्यायची नसते, मोठ्या माणसाला द्यायची.
खाऊन जा मग. तुम्हाला नाही नाही ती पोरा पोराला आहे, तू दाखवलं काय?
ठीक आहे.
मामू दाखलो गेला.
तुझा नाही.
मेघू उतरी नका ते मँगो देऊ ते.
हा, जाम ठीक आहे, बनवायला गेले संदीप मामा. ए, संदीप, खाण्याला जा तिकडे. हा, जातो ना तू आता?
काय?
एक खा पहिला.
आ हा, माझे डब्बे दे बाबा.
डब्यावर काढते.
मनू इथे बघ, मनू, मनू इथे बघ.
म्हणून.
मनू इथे बघ. थांबा मामी, एक मिनिट.
बाय पकड हा तुझ्या माते मला हा मी लावी मम्मी कडे हा.
नाही जेवली.
रसवाला आहे.
ए मारले कॅटरसवाला.
दुसरा नंबर का कॅट?
अरे मग परत त्यांना लागला तर मग ते ताटं घेऊन तो बाहेरून तिकड नाही ना परत टोपं मागवा हे करा.
जाऊ दे मग, घेतील हातात.
हातात घेतील ना हे असं सांगते.
मामी.
नाही परत लागलं ठेवलं तर मग टोपं घेऊन जाणार का आपण तिकडे? तर मग नाही, हे तर थोडं थोडंच खातील.
थोडंच वाढ.
डाळ भातच वाढू ना. ए सुची.
भरजायला.
हे करून.
जण बसलेत बघ कशी.
ही बघ कशी रडते.
पापड देऊ? ए पापड दे रे मामा.
पहिला तर बोलला.
ऐ.
पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल कुठे?
पाण्याची बॉटल ना, ग्लास मध्ये पाणी
हा, दे. देतो देतो.
परत जोर से. लहानपणीचा आमचा रस्ता गावचा आणि इथे हे ललीचं दुकान होतं गावाला, पण आता सध्या बंद झालेलं दुकान आहे. आता तस्विका चाललेली आहे. तस्विका, तू चॉकलेट कुठून आणलं? कुठल्या दुकानातून आणलं? काय ग ओ मथुली, कुठल्या दुकानातून आणलं चॉकलेट? कुठून? आजीकडून आणलं? चल दाखव मला दुकान कुठे आहे ते. कुठे आहे दुकान? आजीकडे दुकान आहे कुठे पण दाखवशील का मला? ओय मथुली.
अगं इथे इथे, तिकडे कुठे चालली? ऐ इकडे इकडे. ऐ चल दुकानात चालले आम्ही. ऐ प्रणव चल <laughs> दुकानात चालली तर लगेच शानी.
चॉकलेट खायला चाललो आम्ही. प्रणव चल.
<laughs> चाप्टर. ए जाऊ नका, चल. हा मी आहे, चल. हा चल मी आहे, चल.
सॉरी सॉरी. पकड मला ये.
पडेल हळू.
पकड पकड. कुत्रा आहे, कुत्रा आहे.
हळ हळ. ए पप्पानेस कुठे आहे? ए पप्पानेस कुठे आहे? ए तुटला का काय? काय ग? ए तुटला का? नाही नाही, आहे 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 आहे. हा बघ,
चल.
नाही पोचणार हात. ए चल थंड प्यायला, थंड प्यायला चला दुकानात.
मला दोन तुझ्या.
याली का थंड प्यायला? चल दुकान दाखव आम्हाला, दुकानाला माहिती, लवकर दाखव.
दुकान कुठे?
अय दुकान कुठे आहे? ऐ दुकान कुठे दाखव?
चल ना बाय. चल ना बाय.